डीपीच्या विजेच्या लोंबकळणाऱ्या तारांचा एकमेकांना स्पर्श होऊन लागलेल्या आगीत बोदवड तालुक्यातील धोनखेडा येथील तीन शेतकऱ्यांच्या आठ एकर शेतातील मका जळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे तब्बल दोन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. बोदवड तालुक्यातील धोनखेडा शेत शिवारातील शेतकरी विकास लक्ष्मण जाधव, रमेश नीना घुले, रवींद्र राजू अटक यांचे लोणवाडी धोनखेडा शिवारालगत शेत आहे. त्यांचा गट क्रमांक तीनशे मध्ये असलेल्या आठ एकरवरील मका पिकाला एक मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. जोरदार वाऱ्यामुळे अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये त्यांचा मका जळाला. मकाला लागलेली आग विझवण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केला, परंतु या शिवारात असलेली विद्युत डीपी शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्यांना आग विझवण्यासाठी पाणी मिळाले नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना उघड्या डोळ्यांनी मका जळत असलेला पाहावे लागले. या आगीत तीन शेतकऱ्यांचे तब्बल दोन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच रब्बी हंगामात शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. हातातोंडी आलेला घास हिरवल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. उधारी उसनवारी करत शेतकऱ्यांनी रब्बी पिकांची लागवड केली. त्यात आता विकास लक्ष्मण जाधव, रमेश नीना घुले, रवींद्र राजू अटक यांचा उभा मका शॉर्ट सर्किटमुळे जळाला आहे. त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाची प्रशासनाने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. maharashtra T V twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.